हा dress एवढा सुंदर फिटिंगला बसलेला आहे ना, काय मस्तच दिसत होता. तर हा घरात यूज करण्यासाठी मी साडीपासून, आपली जी साडी असते साधी सिंपल, त्या साडीला साडीचा मी हा dress शिवलेला आहे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे veda creative fashion.
तर बघा, आज माझ्याकडे ही साडी आहे. याच्यातून आपण साडीचा जो सिंपल dress असतो तो आपण शिवणार आहोत. तर ही बघा, मी ही ओढणी घेतलेली आहे अस्तरसाठी. तर ही ओढणी माझ्याकडे dress खराब झाला होता आणि त्याच्यावरचीच आहे. तुम्ही याच्यात दोन मीटर अस्तरसुद्धा घेऊ शकता, पण मी इथं यू ओढणीचाच यूज करणार आहे. तर बघा, आता आपण याची कटिंग करायला घेऊया. तर बघा, ही या पद्धतीने साडी आहे. तर याचा ब्लाऊज पीस पण काढलेला नाही. जर ब्लाऊज पीस साडीला मॅच होण्यासारखा असेल तर तुम्ही याच्यात जो वरचा भाग असतो तो कटिंग करू शकता, पण याला हा जरा मॅच होणार नाही, त्याच्यामुळे हा ब्लाऊज पीस मी यूज करणार नाही. त्याच्यामुळे आता आपण इकडंच ही जी साडीची कटिंग आहे ती करणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण ह्या अस्तरवरती कटिंग करून घेऊया. तर बघा, हा आपल्याला जे दोन मीटर ओढणी असते ती आपल्याला पूर्णपणेही याच्यात पुरणार आहे. तर बघा कशी ती मी तुम्हाला ॲडजस्ट करायला सांगणारच आहे, कशा पद्धतीने आपण ॲडजस्ट करू शकतो. तर एका कोपऱ्याला बघा ही अशी घडी घालून छातीच्या मापाने हा आपल्याला ही आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. तुमची जर ही अशी अशी जर घडी बसत असेल छातीला तरीसुद्धा घेऊ शकता. ही ओढणी बघा इथं छा इथं येत आहे आठ आठ इंच येत आहे, म्हणजे सातच्या एक इंच एक्स्ट्रा मार्जिन आपल्याला घ्यावं लागतं. त्याच्यामुळे अठ्ठावीस छातीला ही अशी घडी बसेल, पण आपली छाती आहे चौतीस, त्याच्यामुळे आपण ही जी घडी आहे ती या पद्धतीने घालणार आहोत. तर ही बघा साडेआठ इंच छातीचा चौथा भाग, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच आणि त्याच्यात आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतो. तर ही मी इथं दहा इंचाची घडी घेतलेली आहे. तर या पद्धतीने बघा आता याच्यावर आपण कटिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर ही बघा, ही फोल्ड बाजू आहे, ही ओपन बाजू आहे. तर अगोदर आपण उंचीचं मार्किंग करून घेऊया. तर इथं मी चौदा इंच ही उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण शोल्डर टाकणार आहोत साडेसहा इंच, आर्महोलसुद्धा टाकणार आहोत साडेसहा इंच. तुम्ही शोल्डर जर सहा इंच घेतलं तर त्याच्यात अर्धा इंच वाढवून घ्यावं लागतं, त्याच्यामुळे इथं बघा मी साडेसहा साडेसहा घेतलेला आहे तरी आपल्याला चालणार आहे. तर आता इथं छातीचा चौथा भाग बघा आणि शिलाई मार्जिन जे असेल ते घ्यायचं आहे. आता याच्यात फक्त एक इंच कमी करून आपण कमरेला मार्किंग करून घेणार आहोत. मागच्या मुंड्याला दीड इंचावरती आणि पुढच्या मुंड्याला एक इंचावरती मार्किंग करून असा आपण हा गोलाकार देऊन घेणार आहोत. गळा रुंदीसुद्धा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता. तर इथं मी अडीच इंच ही गळा रुंदी घेणार आहे. पुढचा गळा हा मी पाच इंचाचा घेणार आहे. याला सुद्धा गोल आकार तुम्ही तुमच्या इच्छेने देऊ शकता, कोणता आकार द्यायचा आहे तो. आणि मागचा गळा हा मी तीन इंचाचा घेणार आहे. तर या पद्धतीने बघा आपली गळ्याची मार्किंगसुद्धा झालेली आहे. आता आपण अगोदर मागचा जो भाग आहे तो कटिंग करून घेणार आहोत. गळ्याकडे आपण आत्ताच काहीही कटिंग करायचं नाही. आता आपण हा जो भाग आहे तो कटिंग करून घेणार आहोत. तर बघा हा भाग आहे तो आपण पाठच्या भागाने कटिंग केलेला आहे. आता आपण हे दोन्ही भाग आहेत ते वेगवेगळे करून घेऊया. इथं आपण बघा आता हा जो मुंडा आहे मागचा पुढचा मुंडा आहे तो एक इंच आतून घेतला होता, तो सुद्धा इथं कटिंग करून घेणार आहे. आणि समोरील गळा सुद्धा इथं कटिंग करून हा आपल्याला घ्यायचा आहे. आता पाठच्या भागाचा सुद्धा तीन इंच जो गळा आहे तो इथं मार्किंग करून कटिंग करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमचा मागचा भाग जो आहे तो सुद्धा मोठा घेऊ शकता. तुम्हाला गळ्याची मार्किंग ही तुमच्या इच्छेनुसार करायची आहे. तर या पद्धतीने बघा हा आपला पुढचा आणि पाठचा भाग झालेला आहे. आता उरलेल्या भागात आपण बघा इथं हा जो भाग आहे तो सरळ करून घ्यायचा आहे आणि या भागाला तुम्ही एकदा फोल्ड करून या पद्धतीने घ्यायचा आहे आणि याचे दोन समान भाग हे कटिंग करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने बघा फोल्ड करून हे दोन समान भाग कटिंग करून घ्यायचे आहेत आणि एक पुढच्या भागाला आणि एक पाठच्या भागाला हे अस्तर लावायला आपल्याला तयार होईल.
तर हे बघा, हे मी एक पीस बाजूला ठेवते या पद्धतीने आणि आपण हा जो भाग आहे तो इथं अशा या चुन्या घेत कमरेच्या मापाने करून हे या पद्धतीने अस्तर लावलं तरी काही होणार नाही. तर या पद्धतीने बघा हे अस्तरचे दोन पीससुद्धा कटिंग करून झालेले आहेत. आता आपण साडीवरती कटिंग करायला घेऊया. तर बघा साडीचा एक एका साईडचा भाग घ्यायचा आहे आणि या पद्धतीने बघा आपल्याला एकसारखं असं मार्किंग हे सॉरी फोल्ड करून घ्यायचं आहे. हे सुद्धा तुम्ही कमरेच्या बाजूला ठेवू शकता ही पट्टी, नाहीतर तुम्ही या पद्धतीने अजून एक फोल्ड करून याच्यावर जे आपण अस्तरचे भाग कटिंग केले होते ते आपण इथं ठेवून घ्यायचं आहे. ते बसतंय का बघायचं, तर इथं माझं हे बसत आहे. तर या मापानेच बघा आपल्याला हा जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं मी अगोदर ही सरळच कटिंग करून घेतलेला आहे. मग आपण शिलाई मारल्यावर एक्स्ट्राचा भाग म्हणजे एकमेकांना कापड जोडून एक्स्ट्राचा भाग हा कटिंग करून घेऊ शकतो. तर या पद्धतीने बघा हे आपले दोन पीस झालेले आहेत. आता ही जी साडी राहिलेली आहे तर त्याची आपल्याला घडी कशी बघा बघा करायची आहे, त्रिकोणात घडी मारून घ्यायची आहे. तर एक फोल्ड हा असा करायचा या पद्धतीने आणि त्याच्या तुम्हाला मी दाखवत आहे फक्त या पद्धतीने, आणि त्याच्यानंतर हा असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथं मी बघा आपली उंची जशी असेल त्यानुसार आपल्याला हा फोल्ड मारून घ्यायचा आहे. तर आपण इथं अम्ब्रेला हा घेर जो आहे तो कटिंग करणार आहे, त्याच्यामुळे हा आपण त्याच पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. तर ही बघू शकता मी या पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे. एक सा एक जो भाग आहे तो याच्यावरती टाकून घेतलेला आहे. तर बघा हे या पद्धतीने असा हा फोल्ड केलेला आहे. आता आपल्याला हा जो कोपरा आहे तो उचलायचा आहे आणि या कोपऱ्यावरती असा हा ठेवून घ्यायचा आहे.
आता हा कोपरा बघा व्यवस्थित असा मी ठेवलेला आहे आणि जो आपण वरचा भाग कटिंग केला होता तो आपण याच्यावरती वरच्या कोपऱ्याला असा ठेवून इथं कमरेचं कटिंग करून घेणार आहोत. तुम्हाला जशी उंची हवी आहे त्यानुसार ही फोल्ड जी आहे ती घालायची आहे. तर बघा आता खालचा जो घेर आहे तो कसा कटिंग करायचा, तर वरचा जो आपण भाग कटिंग केलेला आहे तो आपण त्यातून वजा करून घ्यायचा आहे. तर इथं बघा चाळीस ही उंची मी घेणार आहे, तर त्याच्यातून जो आपण वरचा पार्ट आहे चौदा इंचाचा तो कटिंग करून घेणार आहे आणि जी राहिलेली उंची आहे त्याच्यात एक इंच ॲड करून खालच्या भागाचा घेर हा जो आहे तो दाखवल्याप्रमाणे बघा मार्किंग करून असा गोलाकार मार्किंग करत घ्यायचा आहे. तर इथं मी अठ्ठावीस इंच खालचा घेर आहे तो घेतलेला आहे. तर या पद्धतीने बघा मार्किंग करून व्यवस्थित असा हा आपल्याला हा जो घेर आहे तो खालचा कटिंग करून घ्यायचा आहे. आता जो साईडला जॉईंट एक आलेला असतो तो तो सुद्धा आपण इथं कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला पुढचा आणि पाठचा भाग जो आहे तो इथं वेगळा होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लगेच जाऊन लाईक करा, कारण तुम्ही लाईकच व्हिडिओला करत नाही. तर तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर बघा आता आपण जे ओढणीचं अस्तर कटिंग केलं होतं तो आपण कमरेच्या भागाला असं चुन्या घेत घेत आपण इथं स्टिच करणार आहोत. तर चला आता स्टिचिंगचा व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा ही आता उरलेली साडी आहे, त्याच्यातून बाहीची सुद्धा कटिंग करायची आहे. तर ती आपण बाहीची अगोदर कटिंग करून घेऊया. तर इथं मी उरलेल्या भागातच साडी आहे ती फोल्ड केलेली आहे. तर बघा इथं मी उंचीचं मार्किंग करून घेणार आहे. तर तुम्हाला तुमच्या बाहीची जी लेंथ आहे ती केवढी हवी आहे तेवढी तुम्ही घ्यायची आहे. तर इथं मी एकवीस एकवीस इंच घेतलेली आहे. आता जो छातीचा चौथा भाग आहे ती आपल्याला बाहीची रुंदी आहे ती घ्यायची आहे. त्याच्यानुसार मी कपडा ॲडजस्ट करत आहे आणि इथं मार्किंग करून बाहीचं सुद्धा कटिंग करून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा दाखवल्याप्रमाणे तुमच्या बाहीची जी उंची असेल त्यानुसार बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. पुढचा भाग मागचा भाग हा व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं मी बघा करून घेतलेला आहे. मध्यावर सुद्धा मी खून केलेली आहे आणि हा जो एक्स्ट्राचा भाग आहे
थांब.
तर आता बघा हा आपला जो उरलेला जो भाग आहे त्याचा तुम्ही अस्तर म्हणून ओढणीच्या जागी वापर करू शकता किंवा याच्यातून दुसरी कुर्तीसुद्धा स्टिचिंग करू शकता. तर आता आपण मशीनवर याची स्टिचिंग करायला सुरुवात करूया. तर बघा पुढचा भाग पाठचा भाग मी हा वेगवेगळा करून घेतलेला आहे. आता अगोदर आपण जो जो पुढचा भाग कटिंग केला होता तो शिवून घेणार आहे. तर बघा आता आपण आपल्याला जसं म्हणजे सर सरळ बाजू आणि उलट बाजू ही सरळ व्यवस्थित बघून त्याच्यावर सरळ बाजूवर हे या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हा सरळ बाजूवर अस्तरचा भाग ठेवून शिवलेला आहे तो आपल्याला भाग कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी हे कटिंग केलेलं आहे. गळ्याला अशा प्रकारे खुणा करून घ्यायचे आहेत, म्हणजे कापून कट मारून घ्यायचे आहेत आणि गळा उलट करून त्याच्यावरून दापटीप मारून घ्यायचे आहे.
तर इथं बघा मी दापटीप ही व्यवस्थित मारून घेतलेली आहे. आता आपण याला व्यवस्थित असं अंथरून हा जो अस्तर आहे तो मेन कपड्याला सुद्धा असा हा शिवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपला जो कपडा आहे तो इकडे तिकडे सरकणार नाही. तर या पद्धतीने बघा मी इथं अस्तरसुद्धा जोडून घेतलेला आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा निघालेला आहे तो सुद्धा इथं कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला बघा एक म्हणजे अर्धा इंच आणि उंचीला चार इंचाचा असा टक्स मारून घ्यायचा आहे, म्हणजे तो आपला प्रॉपर हा एका इंचाचा टक्स होईल. तर बघा त्याच पद्धतीने मी इथं मागचा भागसुद्धा शिवून घेतलेला आहे. तर याला बघा आता आपण काय करायचं आहे, अगोदर आपण म्हणजे बाहेरून शिलाई मारून घ्यायची आहे सरळ बाजूने वरच्या शोल्डरला आणि त्याच्यानंतर आतून शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपला जो शोल्डरचा भाग आहे तो फिनिशिंगमध्ये येणार आहे. कारण साडीचा कपडा असल्यामुळे त्याचे दोरे निघण्याचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे या पद्धतीने आपण इथं शिलाई मारून घेतलेली आहे. तर याला आपण डबल टिप मारून इथं पक्की अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आता आर्मोलच्या तिकडचा जो भाग आहे छातीचा तर तो व्यवस्थित आहे की म्हणजे एखादा छोटा मोठा आहे की नाही हे चेक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा इथं मी ही बाही जोडायला घेतलेली आहे. तर तुमचा जर मुंड्याचा भाग हा खालीवर होत असेल तर तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर बघा बाही पण आपल्याला सरळ उलट सुलट बघून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर शिवून घ्यायची आहे. तर इथं बघा मी एक प्लीट देणार आहे, जेणेकरून ही आपली बाही आहे ती व्यवस्थित म्हणजे दिसायला दिसणार आहे. तुम्ही इथं प्लीट दिली नाही तरी चालणार आहे. तर या पद्धतीने बघा इथं मी बाहीसुद्धा जोडून घेणार आहे. तर इथं मी बाही तुम्हाला दाखवली, तर याच पद्धतीने बघा दुसरी बाहीसुद्धा जोडून घ्यायची आहे. तर हा बघा इथं थोडासा असा फुगा आलेला आहे. आता आपल्याला जो खालचा अम्ब्रेलाचा कटचा जो भाग होता, घेर होता, तर तो आपण शिवून घ्यायचा आहे. तर याचीसुद्धा सरळ बाजू उलट सुलट करून घ्यायची आहे. तर बघा जो आपण अगोदर कमरेचा भाग तयार केलेला आहे तो इथं लावून बघायचा आहे अगोदर की आपला जो घेर आहे तो कमी जास्त होतोय की नाही. तर माझा इथं बघा जरा जास्तच होत आहे, तर चार इंचाचा इथं माझा जो हा भाग आहे तो एक्स्ट्राचा झालेला आहे. तर इथं मी काय करणार आहे, साईडला अशा या साईडला डाव्या साईडला दोन प्लीट आणि उजव्या साईडला दोन प्लीट अशा दोन दोन प्लीट्स इथं टाकून घेणार आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा बघा इथं ज्या या प्लीट्स आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. तर त्याच पद्धतीने बघा आता दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला प्लीट्स मारून घ्यायचे आहेत, दोनच घ्यायचे आहेत. जेवढं तुमचा कपडा जो एक्स्ट्राचा असेल तिथं आपण या प्लीट्स घेणार आहोत. तर इथं बघा माझा हा जो भाग आहे तो व्यवस्थित झालेला आहे.
तर आता बघा जो अस्तरचा आपण म्हणजे अस्तर जे कटिंग केलं होतं ओढणीचं तर ते कद्या कशा पद्धतीने जोडायचं आहे तर ते तुम्हाला मी समजावते. तर बघा वरच्या बाजूला आपण जशा फ्रॉकला ब्लॉक्स बॉक्स प्लीट घेतो त्याच पद्धतीने इथं प्लीट घेत घेत आपण हा जोडायचा आहे, जेणेकरून आपल्याला चालताना वगैरे तो जास्त पायात म्हणजे असा अडकल्यागत होणार नाही. तर इथं बघा मी इथं थोड्या थोड्या अंतरावर प्लीट्स देत आहे. तर ओढणीचा घेरसुद्धा जो खालचा आहे तो आपल्याला जास्त होऊन जातो आणि याच्या जागी तुम्ही दोन मीटर अस्तर जरी घेतलं आणि जर तुम्ही स्वतःसाठी जर dress शिवत असेल असाल तर कमीत कमी खर्चामध्ये ही सुद्धा एक छान आयडिया आहे. तर तुम्ही सुद्धा या आयडियाचा वापर नक्की करा. तर बघा इथं मी या पद्धतीने प्लीट्स घेत हा जो पूर्ण अस्तर अस्तर आहे ते इथं मी हे जोडून घेतलेला आहे. तर आता खालच्या बाजूने बघा आपल्याला फोल्ड मारून घ्यायचा आहे जो अस्तरचा भाग होता तो. तर या पद्धतीने बघा हा आपला जो घेर आहे तो शिवून झालेला आहे. तर याच पद्धतीने बघा आपल्याला दुसरा म्हणजे मागचा भागसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण हा जो तयार केलेला आहे तो मी तुम्हाला पुढच्या भागाला जोडून दाखवते. तर इथं दाखवल्याप्रमाणे सावकाश पद्धतीने हा सुद्धा भाग जो आहे तो आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. तर हा बघा मी इथं जोडून घेतलेला आहे आणि हा किती फिनिशिंगमध्ये एकदम छान प्रॉपर असा हा बसलेला आहे. तर याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा जो भाग आहे तो सुद्धा तयार करून आपल्याला इथं जोडून हा घ्यायचा आहे. तर बघा इथं मी दोन्हीही भाग जोडून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने बघा हा आपला dress तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो साईडची फिटिंगची शिलाई आहे ती इथं आपण मारून घेणार आहोत. तर पण आपल्याला जी साईडची फिटिंगची जी शिलाई आहे ती बघा जो कमरेपर्यंतचा भाग आहे तिथपर्यंतच आपल्याला ही अस्तर आणि मेन कपड्याला मारायची आहे आणि त्याच्यानंतर जो खालचा भाग आहे तर त्याला अस्तरला वेगळी आणि मेन कपड्याला अशी ही वेगळी ही शिलाई मारून घ्यायची आहे. चला तर मी तुम्हाला आता मशीनवर कशा पद्धतीने हा dress शिवायचा तो दाखवते. तर बघा या पद्धतीने मी इथं केलेला आहे. बघा याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा करायचा आहे. आता मी इथं मेन जो कपडा आहे त्याला अगोदर फिटिंग करून घेतलेली आहे, त्यालाच आपण डबल टिप मारून सुद्धा घेणार आहोत.
आता आपण अस्तरलासुद्धा शिलाई मारून घेणार आहोत. आता फिटिंगची मापं टाकून फिटिंगसुद्धा करून घ्या घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीने बघा आता हा आपला फिटिंगची मापं टाक टाकली की आपला dress हा तयार झालेला आहे. आणि हा कमी खर्चात तुम्ही घरच्या घरी तुम्हाला रेग्युलर यूजसाठी तुम्ही करू शकता. तर खालच्या बाजूने बघा तुम्ही पिकोसुद्धा, पिकोची मशीन असेल तर पिकोसुद्धा करून घेऊ शकता, पण माझ्याकडे पिकोची शिलाई मशीन नाही आहे, त्याच्यामुळे मी जी साध्या मशीनची जी शिलाई असते त्यानेच इथं हा फोल्ड करून शिवून घेणार आहे. तर या पद्धतीने बघा हा आपला dress ला खालून शिलाई आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. तर हा ड्रेससुद्धा तुम्ही तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा असा dress शिवून बघा. चल बाय बाय.